शेतकऱ्यांना नुकसानापोटी मदत देण्यासाठी 689 कोटी 52 लाख 61 हजार रुपयांच्या निधीला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे.
त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण नवनवीन ठिकाणी.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय आता राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. हो, या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही मदत टाकणार आहोत असं फडणवीस यांनी आश्वासन दिलेलं असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, नेमका आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी मिळणार आहे, जिल्ह्यांची यादी सर्व काय आता तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. पहिला टप्पा 17 जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचा आता पाहायला मिळणार असून 17 जिल्ह्यात ही मदत पूर्णपणे वाटप होणार आहे. यामध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही सर्व काही यादी बघायला मिळेल, त्यासाठी फक्त आता थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर पीक विमा संदर्भातील इतर ठळक बातम्या तुम्हाला रोजची रोज बघायला मिळणार आहेत व तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत पीक विम्याचे वाटप होईल, यादी आलेली आहे का नाही ती देखील आपण माहिती देणार आहोत. तर चला आता पीक विमा योजनेबाबत नुकसान भरपाईचे कसे पैसे वाटप होणार, किती रुपये हेक्टरी मिळणार, सर्व काय आता बघणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आपण, तुम्हाला कालच सांगितलं होतं सरकार आता मोठी बैठक घेणार आहे, यामध्ये निर्णय होण्याची शक्यता असून सरकारची मंत्रिमंडळ बैठक ही झालेली आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, पहिली मंत्रिमंडळ बैठक झाली, त्यामध्ये पण सरकारने निर्णय घेत 2000 कोटींपेक्षा अधिक निधी जाहीर केला. त्यानंतर अजून दुसरी बैठक सायंकाळी झाली, त्यामध्ये मोठा निर्णय घेत लगेच रक्कम वाढवली असून आता डायरेक्ट हेक्टरी 18,000 रुपयापासून आता रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. काहींना 18,500 रुपये, काहींच्या बँक खात्यात 25,000 रुपये, तर काहींना एकदम चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली असून पहिला टप्पा हा 17 जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता सरकारचं पैसे वाटप करण्याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात पीक नुकसान आता झालेलं आहे, त्यामुळे आता पीक नुकसानीचे हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटपासाठी पहिला टप्पा सरकारने जाहीर केला आहे. जर तुम्ही या 17 जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात आता 100% इकडे बघा 10,000 रुपयांपासून डायरेक्ट 18 ते 25,000 रुपयांपर्यंतची भरपाई आता जमा होणार आहे. आलेल्या माहितीनुसार याआधी जर भरपाई मिळाली असेल तर मग तुम्हाला 10,000 रुपये मिळतील किंवा याआधी भरपाई मिळाली आहे पण खूप कमी मिळाली आहे तर तुमच्या बँक खात्यात 15,000 रुपये जमा होतील. याआधी जर तुम्हाला काहीच भरपाई मिळाली नसेल तर आता डायरेक्ट 20 ते 25,000 रुपयांपर्यंतची हेक्टरी रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारकडून जमा होऊन जाईल. त्यामुळे आता कसलीही काळजी व चिंता करत बसण्याची गरज आता कोणत्याही शेतकऱ्यांना पडणार नाही, कारण एक तसा मोठा दिलासा देणारा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. तर यामध्ये आता 17 जिल्ह्यांची यादी आलेली असून या ठिकाणी बघू शकता इथे स्पष्टपणे यादी दाखवली आहे. यामध्ये बघा पीक विमा यादी जिल्हे. आता या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, कोणते नेमके 17 जिल्हे सरकारने आता वाटपासाठी पहिल्या टप्प्यात जाहीर केलेले आहेत. आता त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला 10,000 रुपये तर मिळतील. काहींच्या बँक खात्यात 18 ते काहींना 25,000 रुपयांपर्यंत आता पूर्णपणे रक्कम मिळून जाणार आहे. पूर्ण पैसे खात्यात जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे आता कसलीही चिंता व काळजी करत बसण्याची गरज पडणार नाहीये. तर चला आता पीक विमा वाटप, नुकसान भरपाई वाटप होणार आहे. कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात तातडीची मदत सरकार देत आहे, सर्व काही यादी आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे आता यादी आलेली असून एकदम वरती काय सांगितलं आहे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता, काळजी करू नका, मदत आता वाढवल्यानंतर सरकारने स्पष्टपणे आता माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण मदत आता जमा होणार असून अखेर सरकारला निर्णय घ्यावा लागला, कारण शेतकऱ्यांचा आता मोठा विजय झाला असं देखील म्हणू शकतो. आता शेतकऱ्यांना पण वाटत नव्हतं की सरकार एवढ्या अचानकपणे मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे पैसे वाटप जे आहे ते सुरू करेल, सर्व शेतकऱ्यांना पैसे देण्याचा निर्णय घेईल. मात्र सरकारने अखेर निर्णय घेतला. पुढे सांगितलं की शेतकऱ्यांसाठी पैसे सरकारने आता वाढवले असून आधी जे हेक्टरी 9-10 हजार रुपये सरकारला द्यायचे होते त्यापेक्षा आता 18,500 रुपये प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर काहींना आता डायरेक्ट 23 ते 24 हजार रुपये देखील हे पूर्णपणे बँक खात्यात आता जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी व चिंता करायची नाहीये. 17 जिल्ह्यात पूर्ण पैसे वाटपाची तयारी सरकारने केलेली आहे. यामध्ये इकडे बघा, प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरीप्रमाणे आता रक्कम जाहीर झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. हेक्टरीप्रमाणे आता सर्वांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. 17 जिल्ह्यामध्ये पूर्ण आम्ही पैसे वाटप करत आहोत असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं असल्यामुळे बळीराजाला आता चांगला दिलासा मिळणार आहे. आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी आलेली असून यादीमध्ये आता कोणते 17 जिल्हे आहेत, तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता स्पष्टपणे जिल्ह्यांची नावे आलेली असून सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा तालुके जाहीर झालेले आहेत. आता तालुक्यांची पण यादी तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये जर तुमच्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव असेल तर आता पूर्णपणे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. तुम्हाला कसली काळजी व आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. तर यामध्ये इकडे बघा, पहिला जिल्हा व तालुके पण जाहीर झालेले आहेत. निलंगा तालुका या ठिकाणी पहिला जाहीर केलेला असून निलंगा तालुक्यातील 30,000 पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता कोट्यावधी रुपयांचा निधी वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल रक्कम ही सोडण्यात येणार आहे. यामध्ये निलंग्याचं नाव देखील आलेलं असून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट 10,000 रुपये काहींच्या बँक खात्यात येतील, तर काहींना आता मोठ्या प्रमाणामध्ये 18,500 रुपयांची वाटप होणार आहे. थेट 18,500 रुपये कोणत्याही क्षणी जमा झाल्याचा मेसेज येईल. हे पैसे जमा झाल्यानंतर लगेच शेतकरी बँकेतून जाऊन हे पैसे आणू शकतो. आता यामध्ये निलंगा तालुका आहे, त्यानंतरचा तालुका देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तर तो आहे औसा तालुका. औसा तालुक्याचं दुसऱ्या नंबरवर नाव असून याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 10 कोटींपेक्षा अधिकची रक्कम आता सोडण्यात येणार आहे, म्हणजे वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये प्रति शेतकरी 10,000 रुपये तर काहींना प्रति शेतकरी 18,500 रुपये आता पूर्णपणे जमा झाल्याची मेसेज येतील. पूर्ण रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. त्यामुळे आता कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. सरकारने मोठा दिलासा देणारा आनंददायी निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. यामुळे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना एक चांगला मोठा दिलासा मिळतोय असं देखील आपण म्हणू शकतो. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी खुशखबर राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तर चला आता यानंतरचे कोणते तालुके आहेत व कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी आता पैसे जमा होणार आहेत, पुढच्या देखील याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता पुढील याद्या देखील आलेल्या असून आता फक्त राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा ठरणार आहे. तुम्हाला हे पण समजून जाईल आपल्या जिल्ह्यात नेमकी किती मदत मिळेल, कारण खूप दिवसाची प्रतीक्षा होती. मलाही माहिती आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे लवकर येत नव्हते. शेतकऱ्यांना वाटत होतं आज पैसे येतील की उद्या पैसे येतील. शेतकऱ्यांना खूप दिवस प्रतीक्षा करावी लागली. मात्र आता 17 जिल्ह्यात का होईना सर्वात आधी पैसे मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं आता कोणताही कारण राहिलेलं नाहीये. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार पुढची यादी देखील आलेली आहे. तर इकडे बघू शकता स्पष्टपणे सांगितलं आहे सरकारनं काय सांगितलं, कोणते जिल्हे पुढचे आहेत व कोणते तालुके आहेत, तर इकडे बघू शकता. तर बघा इकडे आता सांगितलं आहे की काळजी करू नका, आता मदत वाढवलेली आहे, आधीच्यापेक्षा आम्ही जास्त मदत देत आहोत, सरकारने स्पष्टपणे माहिती दिली. त्यानंतर आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरीप्रमाणे 15 ते 26 हजार रुपयांपर्यंत ही आता रक्कम मिळणार आहे. सरकारने काय सांगितलं तर आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे सोडण्यास आता सुरुवात होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे सोडण्यास सुरुवात करत आहेत ते देखील आता माहिती आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. यामध्ये पीक विम्याचे जिल्हे आता जाहीर झालेले असून कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात आधी जमा होत आहेत पुढील याद्या देखील सरकारने आता स्पष्टपणे जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता 17 जिल्ह्यांच्या यादीत पुढील क्रमांकाचे काही तालुके व जिल्हे पण आहेत. यानंतरचा तालुका आहे तो म्हणजे इकडे बघू शकता शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा, अंबड तालुका. तर याही ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात पैसे मिळणार असून 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळतील. प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावर 15,000, काहींना 21 ते काहींना 10,000 रुपयांची रक्कम आता सरकारकडून मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये, थेट रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यात सोडण्यात येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. थेट रक्कम आता जमा होऊन जाईल, त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसली चिंता करायची नाहीये. अंबड तालुक्याचा देखील यामध्ये समावेश असून अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या, आमच्या तालुक्यात आमच्या जिल्ह्यात पैसे कधी मिळणार, तर होय आता तुम्हाला पण पूर्णपणे ही मदत मिळून जाणार असून हेक्टरीप्रमाणे चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात येणार आहे. त्यानंतर अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत पुढच्या पण याद्या बघत आहोत. आता फक्त लक्ष देऊन 2 मिनिटं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यानंतर इकडे बघू शकता पुढील तालुके व जिल्हे जाहीर झालेले आहेत. यानंतर जर विचार केला तर आता आलेल्या माहितीनुसार तिसऱ्या क्रमांकाचा तालुका देखील आहे परळी तालुका. परळी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पुन्हा रक्कम आता जमा होऊन जाईल. यामध्ये 15,000 रुपयांपासून सुरू होतील, तर काहींच्या बँक खात्यात 18,000 रुपये मिळून जातील, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता 10,000 रुपये प्रति शेतकरी रक्कम मिळणार असून शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये. काही मिनिटांपूर्वी सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून आता परळी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. तुमच्या पण तालुक्याची अपडेट बघायला मिळेल, बातमी बघायला मिळेल. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. आता परळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20 कोटींच्या जवळजवळ निधी आता सरकारकडून वाटप करण्याच्या सूचना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कसली काळजी व आता चिंता करत बसू नका. तुम्हाला दिलासा देण्याचं काम आता सरकार करत आहे. हे एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी आपण म्हणू शकतो. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, अजून पुढच्या कोणत्या याद्या आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे पैसे वाटप करण्यात येणार आहेत. तर चला आता पुढच्या याद्या देखील आपण बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाची यादी देखील आलेली असून मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं तुम्हाला सांगत आहे. इकडे बघू शकता, यामध्ये स्पष्टपणे सरकारने आता सर्व सांगितलं असून निकष शिथिल करून आता सध्या स्थितीला जेवढे काही निकष आहेत ते शिथिल करून शेतकऱ्यांना आता मदत देत आहोत. मुख्यमंत्र्यांनी अतिवृष्टीग्रस्तांच्या दुःखावर सरकारचा आता ही मोठा निर्णय बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार थेट रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. शेतकऱ्यांना कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही असं देखील आपण बोलू शकतो. एक आनंदाची दिलासा देणारी बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. यामध्ये आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत तर बघा, आता पीक विमा नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. पुढचे 17 जिल्ह्यांची यादी आहेत. पुढचे अजून कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी आता सरकार पैसे वाटप करत आहे, त्यांची पण नावे आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण जाहीर झालेली आहेत. तर चला आता त्या जिल्ह्यांची तालुक्यांची पण नावे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा बीड जिल्हा. आता बीडचं पण नाव आलेलं असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार 2 दिवसापूर्वी निधी जाहीर केला, पुढच्या 2 दिवसात पैसे बँक खात्यात जमा होतील, काळजी करू नका. आलेल्या माहितीनुसार आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 9,000 रुपये काहींना मिळणार आहेत, काहींच्या बँक खात्यामध्ये 13,000 रुपये, इकडे बघा 13,000 रुपये, तर काहींच्या बँक खात्यामध्ये 18,500 रुपये देखील मिळणार आहेत. ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. टोटल रक्कम मिळून जाईल, त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची गरज पडणार नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी बोलू शकतो. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी आता आलेली आहे, त्यामुळे कसलीही काळजी व चिंता करत बसू नका. सरकारच्या माध्यमातून आता मोठा निर्णय तुमच्यासाठी जाहीर झालेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. त्यानंतर इकडे बघा, बीड जिल्ह्यासाठी किती रुपये, तर 57 कोटी रुपये. इकडे बघा किती, 57 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण वाटप होणार आहे. तर यामध्ये बीड जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलं असून बीड जिल्ह्यामध्ये देखील आता 57 कोटी रुपये सोडण्यात येणार आहेत. 10,000, काहींना 18,000, काहींना 15,000, काहींना 13,000 असा मोठा टप्पा आपल्याला बघायला मिळत आहे. सर्व पैसे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी व कसलीही चिंता आता करत बसण्याची तुम्हाला गरज पडणार नाहीये. तुमच्यासाठी सरकारने मोठा निर्णय जाहीर करत आता चांगली खुशखबर तुम्हाला दिली आहे असं देखील आपण म्हणू शकतो. एक आनंद वार्ता आहे, त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना आता चिंता करायची नाहीये. 57 कोटी रुपये बीड जिल्हा. त्यानंतर काही तालुका आहे, माजलगाव तालुका 7 ते 8 कोटींपेक्षा अधिकचा निधी माजलगावमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता.
शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम ही आता जमा होणार असून टोटल पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. माजलगावसाठी देखील मोठा निधी जाहीर झालेला असून पूर्णपणे रक्कम आता माजलगावमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार आहे. त्यामुळे कसली काळजी व आता चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी सर्वाधिक दिलासा देणारा निर्णय सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता कुणालाही काळजी व कसली चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. त्यानंतरचे तालुके आहेत तो म्हणजे गेवराई तालुका. याही ठिकाणच्या शेतकऱ्यांना 10,000 रुपये ते काहींना 18,000 रुपये आता रक्कम मिळणार असून कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर चला पुढचे जिल्हे व अजून कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत त्यांची यादी बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार पुढील यादी सरकारने जाहीर करत सांगितलं आहे. तर या ठिकाणी बघा, 17 जिल्ह्यांची यादी आम्ही स्पष्टपणे जाहीर केली. सरकारने सांगितलं 17 जिल्ह्यापैकी कोणत्याही एका जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर आता पैसे आले म्हणून समजा 56 कोटी कुठे आता वाटप होणार आहे, तर कुठे 200 कोटी, तर कुठे 100 कोटींची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. प्रत्येकी रक्कम आता जाहीर झालेली असून 25,000 रुपयांपर्यंत रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये. पीक विम्याची जी यादी आलेली आहे या यादीत 17 जिल्हे असून यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून लातूर जिल्ह्यात देखील पूर्णपणे पीक नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहेत, जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. कारण की आता सरकारने मोठा दिलासा देणारा व आनंददायी निर्णय आता शेतकऱ्यांसाठी जाहीर करत मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. हे एक सर्वात मोठी खुशखबर देखील शेतकऱ्यांसाठी आपण म्हणू शकतो. तर चला त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघू शकता धाराशिव. याही ठिकाणी 200 कोटींपेक्षा अधिकची रक्कम वाटप होणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, कुठे पैसे किती रुपये वाटप होणार याबाबतची यादी संदर्भातील व्हिडिओ लवकरच येत आहे. तो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. पुढचा व्हिडिओ नक्कीच येत आहे व इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांना पण फायदा होईल, सर्व माहिती मिळेल. धन्यवाद.